मराठा आरक्षणाच्या उपोषणासाठी आमरण उपोषणाला बसलेले jarange यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. आज इथे अलोट जनता लोटली आहे. महिला पुरुष वर्ग इथे मोठ्या संख्येने आला आहे. या उपोषणाच्या सुरुवातीला jarange यांनी सांगितलं होतं की शेतीची दि शेतीचा हंगाम चालू होतो आहे, पावसाचे दिवस आहे, त्याकरता येऊ नका, मी इथे लढण्यासाठी तयार सज्ज आहे. पण आता काल परवापासून पाऊस पडायला सुरुवात झाली आणि कामाला थोडी उसंत मिळताच शेतकरी बंधू, मराठा बांधव इथे manoj jarangeंना भेटण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी जमा आला आहे. आपण विचारूया काय प्रतिक्रिया आहेत. कुठून आले भाऊ तुम्ही?
आम्ही धाराशिव जिल्हा, परांडा तालुका.
जेव्हा उपोषण चालू केलं त्यावेळेस भाऊंनी सांगितलं होतं की आता शेतीचे दिवस चालू होतील, हंगाम चालू होईल, शेतकऱ्यांना तुम्ही येऊ नका, तरी तुम्ही आलात. काय भावना आहे तुमच्या ह्याच्यामागे?
भावना एकच आहेत की शेती आणि आरक्षण या दोन्ही गोष्टी शेतकऱ्याला महत्त्वाच्या असून सुद्धा शेतीची कामं सोडून आज एक समाजासाठी जे मनोजदादा बसले त्यांना पूर्ण पाठिंबा देण्याचे शेतीची कामं सोडून पूर्ण लोक सगळे अंतरवाली सराटीकडे येत आहेत.
तुम्ही कुठून आले?
आम्ही धाराशिव जिल्हा, परांडा तालुका, गाव शिराळा. तर अनेक दिवसापासून जे दादाचं उपोषण चालू आहे त्यासाठी दादा वेळोवेळी जवळ उपोषण बसते त्या आमचा पाठिंबा मराठा समाजात त्यांच्या माग खंबीर आहे. तर शासनाला सुद्धा विनंती करतो की आताच तुम्ही जागा व्हा, आता तुम्हाला हे संधी दिले कळले तर आरक्षण ही आमच्या हक्काचं आहे, त्यामुळे हक्क मिळालाच पाहिजे, हक्काला कुठलंही बाधा आणू नये आणि तो आमचा हक्क मिळालाच पाहिजे आणि देण्यात यावा या महिन्यात, ही आमची विनंती आहे शासनाला.
कुठून आले भाऊ तुम्ही?
हे परांडा एकाच गावचे आहेत सगळे.
आज तुम्ही भेटण्यासाठी आला, काय भावना आहे तुमच्या?
भेटण्यासाठी आमच्या भावना एकच आहे की jarange दादांनी लवकरात लवकर उपोषण, शासनाने बी काहीतरी निर्णय घ्यावा आणि लवकर उपोषण सुटवावा.
आता शेतीचा हंगाम चालू झालेला आहे, पेरणीची लगबग चालू आहे, तरी तुम्ही वेळ काढून आलात.
तरी सुद्धा एक दिवस एक दिवस आम्ही सोडून वे एक दिवसासाठी वेळ काढून आलो, एक दिवसाने काय होत नाही म्हणून आम्ही आलोय.
दादा तुम्ही कुठून आलात?
आम्ही शिराळा परांडा धाराशिवमधून आलो.
दादांनी सांगितलं होतं की शेतीची कामं सोडून येऊ नका, तरी पण अलोट गर्दी झालेली आहे. काय म्हणजे हे प्रेम कसं व्यक्त करतात?
जेवढं शेतीची गरज आहे शेतकऱ्याला त्यापेक्षाही जास्त आरक्षणाची गरज आहे, त्यासाठी मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी शिराळा इथून आलेलो आहे.
दादा तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, मी उमापूरून आलो, तालुका गेवराई, जिल्हा बीड. माझी एकच विनंती आहे शासनाला की jarange पाटलाला आरक्षण द्यावं, मराठा आरक्षण, एवढी कळकळीची विनंती.
बरं, हा दादांनी मागणी केली होती, सांगितलं होतं, सगळ्यांना आवाहन केलं होतं की शेतीचा हंगाम चालू आहे, येऊ नका, तर एवढी गर्दी येणं तुमची त्याच्या मागची भावना काय आहे?
तरी पण आता एवढं मोठं आम्हाला येऊ आमची म्हणजे jarange पाटला संघ आम्ही कायम सोबत आहेत,
त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून आजचे कामं सोडूनही तुम्ही आला.
त्यांना पाठिंबा देण्यासाठी सगळेजण सगळे आलो, दुकान बंद करून आलो माझे.
आपण पाहू शकतो की manoj jarange यांनी आवाहन केलं होतं की शेतीची कामं चालू आहेत तरी तुम्ही येऊ नका, मी इथे खंबीर आहे लढण्यासाठी. एवढं असतानाही त्यांच्या प्रेमाखातर त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज इथे हजारोच्या संख्येने बांधव जमा झाले आहेत. Anand Sali, Lokmat dot com, Jalna.